फक्त मराठी, फक्त मराठी.
अरे मूर्खा, आमच्याशी देवाणघेवाण करायला पाहतोस, आम्हाला खुश करायला पाहतोस? अरे आम्हाला काय प्रिय आहे हे कधी कळणार तुला? चुकलास, पहिल्याच पावलावर चुकलास.
अम्मा मियाँ, दो चार दिन से कुछ खाया नहीं है, बहुत भूख लगी है, कुछ खाना दे दो ना. ए?
या अन्नाला नजर लावू नको. जा तिकडं.
नामदेवराव, तुमच्याकडे काही पांघरायला आहे? खूप थंडी वाजते.
एवढंच पांघरूण आहे शंकर, तू अर्जुनाकडे माग.
अर्जुन दादा, तुमच्याकडे आहे काही पांघरायला?
नाही, एवढंच आहे. माझ्याकडे आहे एक उबदार गोदड, पण ते तुला मिळणं शक्य नाही, कारण तुला खूप सवय आहे ना बडेजाव करायची. हं? आता भोग आपल्या कर्माची फळ. मर रात्रभर कुडकुडतात.
Swami, Swami खूप थंडी वाजते. Swami, Swami थंडी वाजते. Swami, Swami Samarth.
काय झालं?
गोधड देत नाही म्हणून शाल चोरतोस,
नाही
शाल चोरतोस.
अहो गोविंदराव,
नाही गोविंद शेठ, मला माहित नाही कशी आलीस. गोविंद शेठ, खरंच सांगतोय,
खरंच माहित नाही, खरंच माहित नाही.
खरंच सांगतोय, खरंच सांगतोय गोविंद शेठ,
अहो गोविंदराव,
हो, तुम्ही मध्ये बोलू नका. शा, शा, शाल चोरतोय माझी आणि वर म्हणतो माझ्या अंगावर कशी आली याला माहित नाही.
खरंच माहित नाही गोविंद शेठ,
खरंच माहित नाही, खरंच माहित नाही.
तो कशाला खोटं बोलेल?
खरंच माहित नाही गोविंद शेठ.
हो हो ना, राजा हरिश्चंद्रच की नाही हा, खोटं कशाला बोलेल?
खोटं नाही बोलणार तो.
ही शाल दिसते त्याच्या अंगावर.
अहो खरंच सांगतोय मी, मी नाही आणली शाल इकडे, मला माहित नाही. Swami Swami
अहो झालं ते झालं, तुम्ही तुमची शाल परत घ्या. चला.
ओ, एवढ्यावर भागायचं नाहीये ते. गुन्हा केलाय त्याने, त्याबद्दल तुला प्रायश्चित्त भोगावंच लागेल. दंड वसूल करायचा मला. काय याच्यात काय?
दोन आणे आहेत माझ्याकडे फक्त, दोनच आणे.
हा तुझा दंड. आणि इथून पुढं जर माझ्या कुठल्याही वस्तूला हात लावला तर याद राख, चोर कुठला.
गोविंदा, अरे भक्त म्हणवून घेतोस ना आमचा तू स्वतःला, आणि तुझं हे हे असं वागणं, अशी आमची सेवा करतोयस? अरे आमच्या भक्ताला मारहाण करतोयस? अरे माणूस आहेस का खबीस? ठीक आहे, तुला दर्शन द्यायचं की नाही बघाच आता तुझं काय काय होतं ते पहा.
माझं सामान कुठं गेलं? स्वामींसाठी आणलेलं सामान, ढीगभर वस्तू होत्या त्यात. स्वामींसाठी अलंकार होते, उंची वस्त्र होती, वर माझे पैसे पण होते. कोणी डल्ला मारला असेल, कोणी ड... हा काय,
Swami
वर तर समोरच आहे. काय रे, अगोदर माझी शाल चोरलीस आणि नंतर माझं सामान.
शेठ, गोविंद शेठ,
अरे बोल, माझं सामान कुठं आहे?
गोविंद शेठ, Swami शपथ सांगतो, मी नाही चोरलं तुमचं सामान.
लाज नाही वाटत?
गोविंद,
लाज नाही वाटत का तोंड्या खोटी शपथ घेतोस? खरं सांग, माझं सामान कुठं आहे?
अहो, शपथ घेऊन सांगतो, मी कशाला चोरू यांचं सामान?
गोविंद का असा खोटा आळ घेता त्यांच्यावर? तुमच्याकडे काही पुरावा आहे का?
एक नाही हजार पुरावे आहेत. सामान तपासायचं, सगळं सापडेल याच्यात.
अहो का काही नाहीये त्याच्यात.
नाही, काहीच नाही.
पहिलं निरपराध आहे तो. तुमचं सामान त्याने चोरलेलं नाही. मी पाहिलं, माझ्या नंतर उठलाय तो. तुमचं सामान चोरांनीच पळवलं असेल. झालं ते जाऊन दे. आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊ, ते महत्वाचं आहे. चला.
विकासा रिकाम्या हाताने स्वामींच्या दर्शनाला जाऊ.
दर्शन देताना हात रिकामा आहे का हे नाही बघत Swami, ते आपलं मन बघतात. अहो मन जर का भक्तीने काठोकाठ भरलेलं असेल तर Swami दुसरी कशाचीही अपेक्षा करत नाही. गोविंद शेठ, तुम्हाला मिळेल दर्शन. चला.
ए का तोंड्या, एवढा मार खाल्लास माझा तरी पण तुझी जीभ चुरचूर करते काय? परत शिकवतोय.
Swami Swami.
अहो भाऊ, हो भाऊ, येता का? आम्ही सगळे स्वामींच्या दर्शनासाठी आलो आहोत. त्यांचं दर्शन कधी होईल सांगू शकाल?
काही सांगू शकत नाही बाबा, खूप गर्दी आहे.
या नामदेवराव, आता आली का पंचायत? या लोकांच्या सांगण्यावरून तर असं वाटतंय की आज आपलं स्वामींचं दर्शन होत नाही. तर एवढ्या लांबून प्रवास करून आलो, कष्टाचा प्रवास, त्यात आता रात्रभर जागायचं आपल्याच्यानी तर जमणार नाही. तरी युक्ती शोधली पाहिजे. त्यापेक्षा असं केलं तर स्वामींच्या एखाद्या सेवकाला पकडायचं, त्याला चार पैसे द्यायचे, म्हणजे कसं आपलं काम होईल.
अहो पण असे पैसे देऊन दर्शन घेण्यात काय अर्थ आहे? आपण सगळेजण एवढा लांबचा प्रवास करून इथपर्यंत आलोत, मग आणखीन थोडा वेळ थांबू. अहो एकदा का त्या ममतामयी मूर्तीचं प्रत्यक्ष दर्शन झालं की सगळे कष्ट नाहीसे होतील, पण त्यासाठी थोडी वाट पाहायला हवी. अहो अक्कलकोटमध्ये Swami ठाई ठाई बसले, मग असा अट्टहास का?
ए काळतोंड्या, बंद कर तुझं हे बोलणं. नसलेली अक्कल पाजळतोय. नामदेवराव, तुम्ही काय ते ठरवा आता.
हे पहा, आपण असं करू, आपण धर्मशाळेत उतरू, तिथे आपलं सामान ठेवू, हातपाय धुवू आणि लगेच स्वामींच्या दर्शनाला जाऊ. पाहू किती वेळ लागतो ते.
हा हे ठीक, चला.
नाही, मी निघालो स्वामींच्या दर्शनाला. मला हातपाय धुवायचे नाही.
पाहिलं पाहिलं, शेवटी नोकर तो नोकर, त्याला काय कळणार स्वच्छता आणि पवित्रेचं महत्व? मला यायचे नाही म्हणे, यायचे नाही. अरे थोबाड बघितलंय का थोबाड? एक तर काळं कुट्ट, त्याच्यात प्रवासाने आणखी असं दलिंदर झालेला. हे असलं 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 थोबाड घेऊन जाणार आहेस का स्वामींच्या समोर? मला एक कुठला, अरे कुठं कुठं बसलायस, कशा कशाला स्पर्श केलाय माहितीये का? जातोय घाणेरडं थोबाड घेऊन स्वामींच्या दर्शनाला. नालायक.
गोविंद शेठ, Swami शरीर पाहत नाहीत, मन पाहतात. आणि मी तर म्हणतो मी इथपर्यंत पोहोचलोच नाही, स्वामीच मला इथपर्यंत घेऊन आले. Swami माझ्या बरोबर होते प्रवासात, कुठल्या ना कुठल्या रूपात. अहो त्यांची छाया माझ्यावर पडली. अशी अमृततुल्य छाया तुम्ही धुवू म्हणता? अहो असं जर का मी वागलो तर माझ्यासारखा पापी मीच असेन. नाही, मला ते जमणार नाही. मी चाललो स्वामींच्या दर्शनाला निघालो.
पाहिलं पाहिलं, तुम्हाला खूप पुळका होता ना त्याला सोबत घ्यायचा म्हणून, आता गेला तुम्हाला सुद्धा न विचारता. काळतोंड्या.
Swami, सर्व भक्त आपल्या दर्शनासाठी जमलेत. आमची देखील तयारी झाली.
छान. आम्ही ज्यांची प्रतीक्षा करत होतो ती मंडळी सुद्धा आमच्या दर्शनासाठी आली आहे.
Swami, मग दर्शनाची सुरुवात करायची?
होय, मात्र आम्ही सांगू त्यांनाच दर्शनाला आत पाठवायचं. कळलं?
जशी आपली आज्ञा Swami. तुम्ही या.
तुम्ही हे आत जाऊ शकता.
धन्य झालो Swami, धन्य झालो.
थांबा.
Swami, Swami धन्य झालो Swami, Swami धन्य झालो.
अहो थांबा, घाई करू नका. अहो सारेच भक्त आतुर आहेत दर्शनासाठी, तुम्ही रांगेत यावं.
पण मी खूप लांबून आलोय, मला लवकर दर्शन घ्यायचंय स्वामींचं.
अहो अहो आम्ही बी लांबूनच आलोय की, व्हा की रांगेत तुम्ही.
गोविंद, इकडे या, आपल्याला स्वामींचं दर्शन होईल.
Swami, मी शंकर. तुमचं दर्शन झालं आणि माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. Swami, माफ करा मला, मी तुमच्यासाठी काही आणू शकलो नाही. चार आणे होते, पण लांबून आलो ना, त्यामुळे वाटेत येता येता काही कारणानं गेले ते. आता हे शेंगदाणे तेवढे उरले, तेवढे गोड मानून घ्या.
अरे कुठल्याही पंचपक्वान्नापेक्षा तुझे हे शेंगदाणे अधिक प्रिय आहेत आम्हाला. हम्म, अवीट गोडी आहे त्याची. अरे कृष्णाला सुदाम्याचे पोहेच आवडतात. आम्ही खुश आहोत तुझ्यावर, प्रसन्न आहोत. अरे तुझी जागा आमच्या चरणांपाशी नाही, आमच्या मनात आहे. हम्म. आणि हा तुझ्या बरोबरचा तो वाणी, त्याला मात्र आमच्या चरणापाशीही स्थान नाही. चरणापाशी तर सोडाच, त्याला आमचं दर्शनही मिळणार नाही.
आपण जाऊ शकता. काय हो, काय होतंय तुम्हाला? काय होतंय? अहो अहो थांबा, मी स्वामींना बोलवतो. अहो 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 काय होतंय तुम्हाला?
काय झालं Swami?
जे व्हायचं होतं तेच. गोविंदाला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली.
माझ्यामुळे जर त्यांना शिक्षा होणार असेल तर असं होऊ देऊ नका. क्षमा करा त्यांना.
अरे पण त्याने तुला त्रास दिला त्याचं काय?
Swami, मी असा विचार करतो की ते घडलं म्हणूनच तर मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो, तुमच्या परीक्षेत उत्तीर्ण झालो. पण क्षमा करा त्यांना, दया करा त्यांच्यावर, त्यांना सुधारण्याची एक संधी द्या, निदान माझ्यासाठी तरी.
Swami, Swami, असं काय झालं? Swami, काय चुकलं माझं? इतक्या जवळ येऊन मला दर्शन दिलं नाही. कसली शिक्षा देताय Swami, कसली शिक्षा?
कसली शिक्षा? आठव आठव, वाटेतून येताना काय काय घडलं ते. अरे जे जे गरीब लाचार तुला भेटले त्यांच्याशी किती तुच्छतेने वागलास तू. या शंकरचा पावलो पावली छळ केलास तू, त्याच्यावर चोरीचा आळ घेतलास. अरे एवढंच नाही, त्याला मारहाण करण्यापर्यंत मजल गेली तुझी. याची शिक्षा तुला मिळायला नको काय रे? आम्हाला पैसा भरजरी वस्त्र दिली की आम्ही खुश होऊ असं वाटतं तुला? स्वामींना ते दिलं की आपल्याला अपत्य मागून घेता येईल.
आणि हो, आपल्या मनीची इच्छा पूर्ण करायला त्यांना साकडेही घालणार. अगं, आपल्या पोटी आता संतती जन्माला यायला नको का? आणि हो, तो देखील पुत्र.
अरे त्या अपत्याला काय देणार तू? हा तुझा असा दुष्टतेचा वारसा. त्या शंकरला सतत काळ तोंड्या म्हणून हिणवतोयस. अरे त्याच्या मनाच्या श्रीमंतीकडे बघ, आणि तुझं मन किती काळ आहे रे. आम्हाला निर्मळ भक्ती प्रिय असते हे विसरलास? अरे माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं हे सुद्धा ज्याला कळत नाही, एवढीही ज्याला अक्कल नाही, तो आमचा भक्त काय रे? माणूस म्हणून देखील घ्यायच्या लायकीचा नाहीये. श्रीमंतीचा माज होता तुला. अरे त्या बाई किती किती पाप केलीस तू.
Swami, चुकलो, मला माफ करा.
अरे आमची कशाला? या या शंकरचा तू अनंत अपराधी आहेस, त्याची माफी माग. पाहिलंस? अरे तू याच्याशी वाईट वागून सुद्धा तो तुझं भलं चिंतितोय. त्याच्यापासून शिक आता काही.
मला माफ कर शंकर.
नाही नाही Swami, Swami यांची ही दशा मला पाहवत नाहीये Swami. मी काही जरी पुण्य केलं असेल तर कृपा करून यांना बरं करा Swami.
पाहिलंस, तू याचा इतका छळ केलास.